नमस्कार मित्रांनो, ओम गंग गणपते नमः. आज आहे ८ऑगस्ट २०२४. येस, ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की 888 हा 888 आलेला आहे आजच्या दिवसामध्ये आणि ह्याचे किती सुंदर व्हायब्रेशन्स आहेत. तर ह्याच्यासाठीचा जो व्हिडिओ आहे तो मी तुमच्यासाठी ठेवलेला आहे. इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक देणार आहे, तुम्ही तिथे जाऊन नक्की तो व्हिडिओ वॉच करायचा आहे. पण मित्रांनो, आजच्या दिवसाला एक विशेष महत्त्वसुद्धा आहे आणि ते आहे आजची विनायकी चतुर्थी. विनायकी चतुर्थी ही का आहे, कशासाठी आहे, आज कोणतं एक रहस्यमयी व्रत केलं जातं, ह्याची मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमधनं माहिती देणार आहे. तर बाप्पाला वंदन करूया आणि आपण ह्या पुढच्या गोष्टीची माहिती घेऊ. शुक्ल पक्षात येणारी अमावस्येनंतरची जी पहिली चतुर्थी असते तर ती असते विनायकी चतुर्थी आणि कृष्ण पक्षात पौर्णिमेनंतर येणारी जी चतुर्थी असते ती असते संकष्टी चतुर्थी. अशा या पूर्ण महिन्याभरामध्ये दोन चतुर्थी येत असतात. तर ह्या चतुर्थीला आज काय विशेष महत्त्व आहे, आजची जी विनायकी चतुर्थी आहे तर ती का असते, कशासाठी असते आणि आज आपण कोणतं एक रहस्यमयी व्रत ऐकणार आहोत. मित्रांनो, हे जे व्रत आहे त्याला म्हटलं जातं दुर्वा गणपती व्रत. येस, फार दुर्मिळ असं हे नाव आहे, पण हे प्राचीन काळापासून असं चालत आलेलं हे व्रत आहे. दुर्वा गणपती व्रत हे कशासाठी केलं जातं? दुर्वा गणपती व्रत हे जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये अनेक समस्या येतात, अडथळे येतात, तुम्हाला काही गोष्टींच्या समस्येपासनं सुटका होत नाहीये, कोणाला नोकरी धंद्याचे प्रॉब्लेम्स आहेत, कोणाला संतती बाबतीतच्या काही चिंता आहेत, कोणाला वैवाहिक आयुष्याच्या चिंता आहेत, तुमच्या आयुष्यातले जे काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही त्याच्यासाठी हे व्रत नक्की करा आणि त्याचा एक विशेष लाभ तुमच्या आयुष्यामध्ये घ्या. तर ह्या व्रताची मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. I hope तुम्हाला ती आवडेल आणि नक्कीच तुम्ही ह्या व्रताला सुरुवात करू शकता. तर कथा अशी आहे मित्रांनो की दुर्वा गणपती व्रत हे कसं तयार झालं. बाप्पांची एक कथा आहे की ज्या वेळेला एक पौराणिक कथा अशी आहे की अनलासूर नावाचा एक राक्षस होता आणि हा राक्षस पृथ्वी तलावरती सामान्य जनतेला खूप त्रास देत होता, त्यांचा छळ करीत होता, ऋषीमुनींना त्रास देत होता आणि त्याच्या या जाचाला त्रासून कंटाळलेली लोकं शिवपार्वतीकडे होती ह्यांच्याकडे एक आराधना करण्यासाठी गेले आणि त्यांनी शिवशंभूंना प्रार्थना केली की आम्हाला ह्या जाचामधनं, ह्या त्रासामधनं मुक्तता द्या. हा जो काही ह्या राक्षसाचा छळवाद चाललेला आहे आम्हाला ह्याच्यातनं मुक्त करा. तेव्हा शंकर पार्वती यांनी त्यांची जी प्रार्थना होती ती ऐकली शांतपणे आणि त्यांना सांगितलं की ह्याचा जो वध आहे तो मात्र श्री गणेशच करू शकतात.
श्री गणेश यांच्याकडे तुम्ही जा, त्यांना नम्रतेने प्रार्थना करा आणि तुम्हाला ह्याचं एक मार्ग तुम्हाला ते प्राप्त करून देतील. तर पूर्ण जी जनता होती, सर्व ऋषीमुनी होते, हे बाप्पाच्या ठिकाणी गेले आणि बाप्पांना त्यांनी खूप कळकळून प्रार्थना केली की आम्हाला या अनलासूर राक्षसाच्या जाचातनं मुक्त कर बाप्पा. आणि त्यांचा जो एक भोळेपणा होता, जनतेचा जो एक विनवणी करण्याचा होता, त्याला बाप्पा प्रसन्न झाले आणि बाप्पाने त्यांना एक आशीर्वाद दिला की हो, मी नक्कीच तुम्हाला या राक्षसाच्या छळवादातनं मुक्त करेन. आणि यस, त्याच्यानंतर बाप्पा आणि अनलासूर या राक्षसाचं युद्ध सुरू झालं. युद्ध सुरू झालं आणि त्या युद्धामध्ये बाप्पाने अनलासूर राक्षसाला गिळलं. गिळल्यानंतर त्या अनलासूर राक्षसाच्या मुखातनं काही अग्नीच्या ज्वाला प्रकट होत होत्या. तर तो जो दाह होता तो बाप्पाच्या पोटामध्ये तो दाह व्हायला लागला, अग्नीच्या ज्वाला पेटत होत्या. त्यामुळे बाप्पा फार कोपिष्ट होत होते, बाप्पांना त्रास होत होता. आणि त्यांचा हा त्रास होणारा पाहून सर्वजण घाबरले, कारण त्यांच्या पोटातील दाह हा जात नव्हता. अशा वेळेला कश्यप ऋषींनी त्यांना दुर्वांच्या ज्या जोडी असतात तर त्या दुर्वांच्या जोडीत गाठी करून त्यांना खाण्यास दिल्या. आता दुर्वा ही कशी वनस्पती आहे, शांत स्वरूपातली आहे, थंडावा देणारी अशी वनस्पती आहे. आणि बाप्पाने त्या खाता क्षणी बाप्पांच्या पोटातला दाह तिथे थांबला. बाप्पांना जो काही त्रास होत होता तो तिथे थांबला आणि दुर्वा हिला एक विशेष महत्त्व प्राप्त. तर ह्या दुर्वाला एक विशेष महत्त्व प्राप्त झाल्यानंतर दुर्वाला काही ठिकाणी हे हिरवे तृणसुद्धा म्हटलं जातं, गवतसुद्धा म्हटलं जातं, पण त्यात संस्कृत भाषेमध्ये दुर्वाला अनंता, शतगौरी, भार्गवी, महोषधी, अनंता अशी काही वेगवेगळी नावं आहेत. तर बघा दुर्वाला किती असं विशेष महत्त्व आहे आणि ती अर्थातच बाप्पाची लाडकी दुर्वा झाली. या दुर्वाला सायंटिफिक लँग्वेजमध्ये सायनोडान डेक्टिलान असं सुद्धा संबोधलं जातं. तर अशी ही विशेष दुर्वा, हिची उत्पत्ती कशी झाली ही सुद्धा आपण एक कथा इथे ऐकूया. जेव्हा समुद्र मंथनाच्या वेळी देव आणि दैत्य ह्यांच्यामध्ये युद्ध चालू होतं, तर ह्या युद्धाच्या वेळी आहे ना, जी काही अमृत कलशाची खेचाखेच होत होती, तर जे काही भांडण चाललेलं होतं त्याच्यामध्ये अमृत कलशामधनं काही थेंब हे पृथ्वी तलावरती पडले आणि ते थेंब पडता क्षणी दुर्वेची निर्मिती झाली. अशा प्रकारे ही दुर्वा तिथे प्रकट झाली. तर दुर्वा ही शांत स्वरूपाची, हिचा रस पियाल्याने सुद्धा आपल्या मनामधलं जे काही विचारांचा डोंगर आहे, मन शांत नाहीये, मन अशांत आहे, तर हे सगळं शांत व्हायला सुरुवात होते. इतका सुंदर असतो दुर्वांचा रस. तर अशी ही प्रिय असणारी दुर्वा ही बाप्पाला आपण व्हायची आहे. तर आता ही जर तुम्हाला ही कथा पूर्ण कळलेली आहे का कशा प्रकारे गणपती दुर्वा व्रत आता तयार झालेलं आहे, तर हे आता ह्याची मांडणी कशी करायची, हे कशा प्रकारे विधिव्रत करायचे, तर हे सुद्धा आपण इथे ऐकून घेऊया. बघा, ज्यांना आयुष्यामध्ये खूप काही प्रॉब्लेम्स आहेत आणि त्यांना त्यातनं मुक्तता हवी आहे, त्यातनं काहीतरी सोल्युशन हवं आहे, मार्ग हवा आहे, बाप्पांचा आशीर्वाद हवा आहे, तर त्यांनी हे व्रत नक्की करा. तर हे व्रत आपल्याला विनायकी चतुर्थीलाच करायचं आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे की हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत तर तुमची अजिबात घाई होणार नाही आहे, कारण ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला अगदी सहज लवकरात लवकर अवेलेबल होणार अशाच आहेत. तर हे व्रत करण्यासाठी मनोभावे तुम्ही अगदी स्वतःचं शुद्धीकरण करून आंघोळ वगैरे छान करून या विधीला बसायचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, 21 दुर्वा अशी एक जोडी, ठीक आहे, 21 दुर्वांची अशी पूर्ण एक जोडी तुम्हाला करायची आणि अशा पूर्ण तुम्हाला 21 जोड्या करायच्या आहेत. कळलं? तर 21 जोड्या करायच्या आहेत आणि त्याच्याबरोबर तुम्हाला 21 जास्वंदी ह्या सुद्धा लावायच्या आहेत. अशा प्रकारे 21 दुर्वांची एक जोडी आणि एक जास्वंदी असं करता करता जे काही 21 स्वरूपात तयार होणार आहे त्याचा तुम्ही एक छान हार करायचा आहे आणि तो बाप्पाला तुम्ही अर्पण करायचा आहे. आता हे अर्पण केल्यानंतर तुम्हाला 21 गुळाचे खडे, हां ठीक आहे, छोटे छोटे खडे असे 21 गुळांचे खडे तुम्हाला बाप्पाला भोग दाखवायचा आहे. त्याचबरोबर 21 मोतीचूर लाडू ह्यांचा सुद्धा तुम्हाला भोग दाखवायचा आहे. अशा प्रकारे हे सगळं बाप्पाला अर्पण केल्यानंतर आता महत्त्वाची गोष्ट आहे का तुम्हाला पुन्हा 21 दुर्वा सेपरेट काढून ठेवायच्या आहेत. आता ह्या 21 दुर्वा काढून ठेवल्यानंतर तुम्हाला बाप्पाच्या मस्तकावरती एक एक दुर्वा अर्पण करायची आहे. खूप शांततेने तुम्हाला हा मंत्र म्हणायचा. हा मंत्र श्री गणेशाय नमः दुर्वांकुरान समर्पयामी, श्री गणेशाय नमः दुर्वांकुरान समर्पयामी. एक दुर्वा घेतली का हा मंत्र म्हणा, एक दुर्वा घेतली का हा मंत्र म्हणा. अशा प्रकारे तुम्ही 21 दुर्वा बाप्पाला अर्पण करणार आहात. ठीक आहे. आता हे अर्पण केल्यानंतर तुम्हाला महत्त्वाची गोष्ट, तुम्ही कशासाठी हे व्रत केलंय तर ते तुम्हाला इथे उजव्या हातावरती पळीभर पाणी घ्यायचं आहे. तुमची इच्छा बाप्पांना बोलून दाखवायची आहे आणि तुम्हाला त्यांना प्रार्थना करायची आहे की लवकरात लवकर मला ह्या संकटातनं मुक्त कर, मला ह्या त्रासातनं मुक्त कर, मला लवकरात लवकर ह्याचं उत्तर मिळू दे, मार्ग सापडू दे. आणि बाप्पा हे अतिशय भोळे आहेत, ते तुम्हाला नक्कीच आशीर्वाद देणार आहेत. तर हे जे काही संकल्प केलेले पाणी हे बाप्पांच्या समोर तिथे सोडायचं आहे, म्हणजे तुमचा इथे संकल्प सुरू. आणि मग तुम्हाला बाप्पासाठी गणपती अथर्व शीर्ष तुम्ही बाप्पाच्या समोर बसून बोलू शकता. मनोभावे गणपती अथर्व शीर्षाचे जर तुम्हाला 11 किंवा 21 पाठ करता आले तर अतिशय उत्तम. पण एखाद्याला ते हार्ड वाटत असेल, संस्कृत भाषा जर तुम्हाला बोलायला तेवढी जर जमत नसेल तर तुम्ही एकदा तरी अथर्व शीर्ष तुमच्या मुखाने जसं जमेल तसं नक्की म्हणा. अदरवाईज तुम्ही एखादं रेकॉर्डिंग असेल तर ते सुद्धा लावा आणि तिथे तुम्ही 11 किंवा 21 पाठ नक्की पूर्ण करा. अशा प्रकारे हे पूर्ण व्रत आपलं तिथे संपूर्ण होतं. आणि मग जो काही नैवेद्य दाखवलेला आहे तो आपल्या घरातल्या माणसांनी फक्त तो खायचा असतो. तर घरातल्या माणसांनी हा सगळ्यांनी नैवेद्य खा आणि बाप्पाला जी प्रार्थना केलेली आहे त्यामुळे मे बी पुढची विनायकी चतुर्थी येईपर्यंत तुमची इच्छा नक्कीच पूर्ण झालेली असू शकते किंवा तुम्हाला छानसा मार्ग तरी नक्की सापडलेला असू शकतो. तर असं आहे विनायकी चतुर्थीमधलं हे दुर्वा गणपती व्रत. तर तुम्हाला ही जी माहिती मिळाली ती तुम्हाला कशी वाटली, तुम्हाला ही युजफुल वाटली असेल आणि तुम्ही जर पुढे आजच्या व्हिडिओमधनं तुम्हाला ही जी माहिती मिळाली ती तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. कारण जेव्हा तुम्ही रिप्लाय करता ना मला खूप छान वाटतं, मला अनेक व्हिडिओ पुढे बनवावेसे वाटतात. काही ज्या माहिती आहेत, ज्या रहस्यमयी आहेत, मला तुमच्यापर्यंत त्या पोचवाव्याशा वाटतात. तर व्हिडिओला तुम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं हे मात्र जरुरी आहे. बाजूला असलेलं जे बेल आयकॉन आहे ते नोटिफिकेशनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे येणारे पुढचे पुढचे व्हिडिओसुद्धा पाहता येतील. तर असंच माझ्या चॅनलवरती भरभरून प्रेम करा मित्रांनो, तुमच्यापर्यंत नक्कीच छान छान माहिती मी आणणार आहे. तोपर्यंत thank you so much. ओम गंग गणपतये नमः. धन्यवाद मित्रांनो.